गेल्या तीन दशकांपासून कुपोषण माता व बालमृत्यूच्या कलंक झेलणाऱ्या आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाटच्या धारणी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या अतिदुर्गम दादरा येथील अंगणवाडी सेविकेने धारणी येथील एकात्मिक महिला व बालविकास अधिकाऱ्यांवर तीन लक्ष रुपये मागितल्याचा आरोप लावला असून न्याय न मिळाल्यावर आपल्या जीवाचे कमी जास्त करण्याबाबत इशारा दिला आहे. प्राप्त माहितीनुसार धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या दादरा गावातील अंगणवाडी क्रमांक एकच्या सेविका गोपी पटेल यांना तीन अपत्य असल्याप्रकरणी शासन निर्णयाचा आधार घेऊन अंगणवाडी सेविकेच्या सेवेतून कमी करण्याबाबत notice C D P O Chavan यांनी बजावली होती. यानंतर अंगणवाडी सेविका गोपी पटेल यांनी आपल्यावर हा एक प्रकारचा अन्याय असून मेळघाटातच नव्हे तर संपूर्ण राज्यात तीन अपत्य असणारे अनेक अधिकारी कर्मचारी आजही प्रशासकीय सेवेत सेवा देत आहे. म्हणून हा माझ्यासारख्या गरीब आणि मानधन तत्वावर गेल्या वीस वर्षापासून सेवा देणाऱ्या आदिवासी महिलेवर एक प्रकारचा अन्याय केला जात असून मला न्याय न मिळाल्यावर माझ्या जीवाचे काही कमी जास्त झाले तर याचे सर्वस्वी जबाबदार धारणी एकात्मिक महिला व बाल विकास विभाग राहणार असे सांगितले आहे.
पटेल है, दादरा के आंगनवाड़ी सेविका है। और मेरे को ज़बरदस्ती म्हणजे मैं एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मेरे को जॉइन किया है और पहले आठ कुछ भी नहीं थे और कुछ लिख के नहीं लिए, बोर्ड में लिख के नहीं लिखे गए और कुछ नहीं लिखे गए। और दो हज़ार दो में मेरा शादी हुआ है। ऐसा तीसरा अपत्य हो गया करके मेरे को डायरेक्ट कमी का ऑर्डर दिया है। और वो भी म्हणजे जी आर कब का लागू किया उसने, दो हज़ार दस का। और दो हज़ार दस में लागू किया है तो पहले हमको बताना चाहिए था ना कि आपको म्हणजे निकाल देते तो आपको ये बॉन्ड लिख के दो कि ये लिख के दो, ऐसा कुछ भी हमको म्हणजे वो लिख के नहीं दिए उनने और हमने भी लिखे नहीं। और पहले बात कैसा है कि म्हणजे सभी को जाहिर करना था, जो जी आर आया था ऑफिस पर जी आर आया तो पूरे आंगनवाड़ी सेविका को म्हणजे बताना चाहिए थे, फिर बाकी शासन वाले को पूरे Maharashtra में तो लागू है ना, सभी कर्मचारी को उनको, शिक्षक उनको है, अब म्हणजे बहुत बड़े बड़े ऑफिसर उनको भी है, और मंदान वाले को ही निकाल रहा है और बाकी के जो उच्च श्रेणी वाले हैं उनको निकाल रहा नहीं। और मेरे को ही दबाव दे के निकाल गया है कि तुम अगर नहीं, तुमको तीसरा आपत्ति है तुम निकल जाओ करके हमको मेरे को लेटर दिया है।
बोलो.
और जितना भी तीसरा अपत्य है म्हणजे दो हज़ार पाँच से बोलो उसके ऊपर के भी बोलो, वो जितना लागू म्हणजे कानून में लागू आते हैं तो उनको भी निकालो। अगर उनको नहीं निकालेंगे तो मैं कुछ भी कर सकते, मैं हाथ में भी कर सकते या मेरे बच्चे को म्हणजे लावारिस भी बना सकते हैं आप लोग, म्हणजे ऐसा कोई ये नहीं किया होगा, अगर म्हणजे कार्रवाई नहीं किया उनके ऊपर और मेरे ऊपर कार्रवाई कर रहा है, इसलिए मैं कुछ भी कर सकती हूँ.
गंभीर बाब अशी की सदर प्रकरणाची माहिती घेण्याकरिता अखिल भारतीय आदिवासी परिषदेचे संदीप तोटे जेव्हा महिला व बालविकास अधिकारी अनिल चव्हाण यांच्याकडे गेले तेव्हा चव्हाण यांनी अरेरावीच्या भाषेचा वापर करून एका आदिवासी नेत्याचे अपमान केले. इतकेच नव्हे तर मेळघाटात मी जसे म्हणेल तसे होणार असे सांगितले. मी पैसे देऊन नोकरीवर लागलो असे बोलून बकवास करू नका आणि इथून निघा अशा शब्दांचा वापर केला. आता सदर प्रकरणाने नवीन वळण घेतले असून संदीप तोटे लवकरच चव्हाण यांच्या भरती प्रक्रियेबाबत चौकशीची मागणी करणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. दुसरीकडे अतिदुर्गम आणि मागास क्षेत्रात तब्बल दोन दशक मानधन तत्वावर सेवा देणाऱ्या अंगणवाडी सेविका गोपी पटेलवर तीन अपत्य असल्याप्रकरणी अचानक कारवाई करून सेवामुक्त करणे कितपत योग्य आहे हे सुद्धा विचार करण्यासारखीच बाब आहे. तीन अपत्य प्रकरण दाबण्याच्या नावे एकात्मिक महिला व बालविकास अधिकारी अनिल चव्हाण यांनी अंगणवाडी सेविका गोपी पटेल यांच्याकडून तब्बल तीन लक्ष रुपयांची मागणी केल्याचा आरोप सुद्धा अंगणवाडी सेविकेकडून लावण्यात आला आहे.
सी डी पी ओ ने दो लाख रुपए मांगे थे मेरे से, मैंने नहीं दिए तो मेरे को कम करने का ऑर्डर दिया और सुपरवाइजर ने ऐसे करके बोले कि आपका बोले लिख के नहीं दिया मैंने ऊपर, नहीं मेरे को बीस हज़ार रुपये दंड भरना पड़ता, बीस हज़ार रुपये दंड भरूंगा तो अगर नहीं लिख के दूंगा करके बोले.
आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाटात अंगणवाडी सेविका तीन अपत्य प्रकरणाकडे वरिष्ठ प्रशासन कोणत्या नजरेने बघणार व कोणते पाऊल उचलणार याकडे समस्त मेळघाटवासियांचे लक्ष लागले आहे.
आणि दिल्लीतला सगळ्यात मोठा राष्ट्रीय अध्य राष्ट्रीय अध्यक्षसोबत माझा बोलणं झालं आणि Maharashtra प्रदेश लकी जाधव साहेबासोबत आता आठ तारखेला मी भेटणार आहे. काल दिनांक सहा हे तारखेला प्रश्न विचारायसाठी मी सी डी पी ऑफिसमध्ये गेले. अधिकारी एम पी एस सी करून आलेले जे वरिष्ठ अधिकारी चव्हाण साहेबांनी जे अरेराईचा शब्द केला आहे ते खूप मोठा शब्द आहे. कारण की आज मेळघाट अनुसूचित क्षेत्रामध्ये हे शब्दाचा वापर करता येईल असं अधिकारीचा पूर्णपणे जे एम पी एस सीचा जे एक्झाम झालेलं आहे पूर्णपणे चौकशी शासन करण्यात यावा आणि जे शब्दाने बोलतोय, जे बोटं दाखवून बोलतोय याचा वर, कारण की आज मेळघाटमध्ये बोगस भरती करण्यात आला. कारण की बोगस भरती इतकं करण्यात आला, काही दिवस अगोदर हरिसालचं प्रकरण बोगस भरती करण्यात आला. आदिवासी एक जे त्यांचं वडील मेला मरण पावले ते अनाथ आहे. अनाथ मुलींचा फक्त पर्सेंटेज एकोणऐंशी पॉईंट ऐंशी आणि ऐंशीला दुसऱ्या समाजाचा कोणाला घेतल्यात आला आणि पैशाचा धज्जा उडवणारा चव्हाण आहे. आणि ते दोन वर्ष अगोदरचा जी आर सांगतोय कोरोनाचा. अरे कोरोना गेलं त्याच्यानंतर बी तुम्ही ते जी आर चालवते. आज शासन प्रशासन याच्यावर पूर्णपणे लक्ष देऊन असं अधिकारीवर तुरुंगात टाकायला पाहिजे. हे अधिकारी असं शब्दाने आमच्यासारखं वरिष्ठ संघटनासोबत असं बोल बोलायचं हे करतोय. मग हे सामान्य सामान्य लोक अंगणवाडीसोबत कसं गैरवापर करत असेल हे प्रश्नचिन्ह मेळघाटमध्ये निर्माण होतोय. आज मी त्याला त्यांच्यावर जे कारवाई झालं नाही, मी पूर्णपणे मेळघाटातील माझा संघटनाचा पदाधिकारीला आदरणीय महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष लकीभाऊ जाधवला सांगून आठ तारखेला भेटणारच आहे आणि आदिवासी मंत्रीसोबत आठ तारखेला भेटत आहे, तरी यांचा पूर्णपणे भांडा फोडणार आहे. आणि हे शब्द माझा जो जे रेकॉर्डिंग आहे मी रेकॉर्डिंग हे न्यूज चॅनलवाल्याला देण्यात आहे आणि याच्यावर तत्काळ कारवाई करण्यात यावा, नाही तर येणारा काळ खूप मोठं आंदोलन होईल. आणि हे सी डी पी ऑफिसमध्ये कुपोषण, मातामृत्यू, बालमृत्यू तिथूनच मला घोड समजतोय. आणि हे कुपोषणमध्ये काम करून नाही राहिलं, हे पैशाचा मागं काम करत आहे असं सिद्ध होत दिसतंय. आतापर्यंत जितकं भरती झालं त्याचा पूर्ण पूर्ण चौकशी घेऊन याच्यावर तरा तत्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा. आता मी गुन्हा दाखल करणारच आहे. एवढं बोलून माझा दोन शब्दाला विराम देतो. जय आदिवासी.
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.